आई ग, ह्या मुलाचं काय करू? आई ग, ह्या मुलाचं काय करू?
तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल VD क्रिएशनमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचे आणि जी बाजूला बेल आयकन दिसत आहे ती ऑलवरती सेट करून घ्यायचे, जेणेकरून मित्रांनो जेव्हा पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल सर्वात प्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केला नसेल तर लगेच जॉईन करून घ्या, कारण की मित्रांनो आपल्या एडिटिंगला लागणारे जे कॉल मटेरियल असतं ते सर्व मटेरियल आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवरती डेली प्रोव्हाइड करीत असतो. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर लगेच करून घ्या, कारण की मित्रांनो तुम्हाला एडिटिंगच्या संबंधित कसल्याही प्रकारच्या अडचणी येत असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवरती मेसेज करून विचारू शकता, तिथे मी सर्वांचे रिप्लाय देतच असतो. तर मित्रांनो, आपला आजचा जो काही व्हिडिओ एडिट करायचा आहे त्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक बीट मार्क, दुसरी सेक इफेक्ट आणि तिसरी HDR preset या तीन प्रिसेट मिळतील. त्या तिन्ही प्रिसेट तुम्हाला आपल्या अलाइट मोशन ॲपमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत आणि इम्पोर्ट केल्यानंतर प्रोजेक्ट या ऑप्शनवर यायचे आहे आणि यामध्ये आल्यानंतर ज्या काही तुम्ही तीन प्रिसेट इम्पोर्ट कराल त्या सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला दिसून जातील. त्यामधून तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे आपली जी काही बीट मार्क प्रिसेट आहे ती ओपन करायची आहे. सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला 5 ग्रुप मिळून जातील आणि त्यानंतर तुम्हाला काहीसं म्हणजे 4.12 सेकंदापाशी एक पिंक लेअर मिळून जाईल आणि ती आपण हाईड करून दिलेली आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे आणि प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे. आता मीडियावरती गेल्यानंतर जे काय आता आपल्या व्हिडिओच्या लागणारी जी काही ऑल मटेरियलची जी फाईल आहे ती तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून डाउनलोड करून फाईल मॅनेजरमध्ये एक्स्ट्रॅक्ट करून तो फोल्डर इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि त्यामधून तुम्हाला कोणता पण एक इमेज ॲड करायचा आहे आणि इमेजला तुम्हाला परफेक्टली व्हिडिओवरती सेट करण्यासाठी 3 डॉटवर टच करून फिल कॉम्पिटिशन एरिया करायचे आणि या इमेजला तुम्हाला जे काही आपले 5 ग्रुप आहेत त्या ग्रुपच्या खालच्या बाजूस ॲड करून त्याची जी काय लेंथ आहे ती तुम्हाला 3.16 सेकंदापर्यंत ॲड करून याची तुम्हाला अशा प्रकारे इथपर्यंत लेंथ वाढवून घ्यायची आहे. आता राहिला प्रश्न म्हणजे आपला ग्रुप, तर सर्वात प्रथम वरचा जे काही ग्रुप 1 नावाचा आहे तो सोडून द्यायचा, तो लिरिक्स ग्रुप आहे. त्यानंतर त्याच्या खालच्या बाजूस जे काही 4 ग्रुप आहेत त्यावर पहिल्या ग्रुपवर टच करायचे आहे आणि त्यावर एडिट ग्रुपवर जायचे आणि प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे. मीडियामधून तुम्हाला कोणता पण एक इमेज ॲड करायचा. सर्वात प्रथम आपण हा इमेज ॲड करून घेऊ. या इमेजला तुम्हाला या स्पेसच्या खालच्या बाजूस ॲड करायचे आहे आणि इमेजला तुम्हाला असं मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन याची साईज थोडी वाढवून घेऊन पहिल्या आयकॉनवर टच करून याला तुम्हाला अशा प्रकारे परफेक्टली सेट करून आता इथपर्यंत जिथपर्यंत आपला हा इमेज ॲड झाला आहे 2 सेकंदापर्यंत वरचा जो स्पेस आहे तो तुम्हाला अशा प्रकारे या ॲरोवर टाईम ड्युरेशनवर टच करून वाढवून घ्यायचा आहे. आता ह्या ग्रुपची जी काही लेंथ आहे ती 3.16 सेकंदाच्या समोर एक्स्ट्रा झाली आहे, त्यासाठी या ग्रुपवर टच करायचे, टाईम ड्युरेशनवर टच करून याला इथपर्यंत ॲड करायचे. जो काही फर्स्ट ग्रुप आहे तो अशा प्रकारे एडिट होऊन जाईल. त्यानंतर सेकंड ग्रुपवर टच करायचे, एडिट ग्रुपवर जायचे. आता इथे पण तुम्हाला एक इमेज ॲड करून घ्यायचे. हा इमेज अशा प्रकारे ॲड केल्यानंतर याला स्पेसच्या खालच्या बाजूस ॲड करायचे आणि अशा प्रकारे मूव्ह अँड ट्रान्सफर जाऊन याची साईज तुम्हाला अशा प्रकारे परफेक्टली सेट करून या इमेजवरून वरचा जे स्पेस आहे तो तुम्हाला वाढवून घ्यायचा आहे आणि बॅक यायचे. आता सेकंड ग्रुप पण त्याच पद्धतीने समोरच्या बाजूस जाईल. त्यानंतर टाईम ड्युरेशनवर टच करून याची लेंथ तुम्हाला इथपर्यंत ॲड करायचे. आता 3 नंबरच्या इमेजवर पण एडिट ग्रुपवर जायचे आणि प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे आणि मीडियामधून एक इमेज ॲड करायचं आहे. या इमेजला खालच्या बाजूस घ्यायचे स्पेसच्या आणि या इमेजला तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफर याची थोडी साईज वाढवून घ्यायची आहे. पहिल्या आयकॉनवर टच करून तुम्हाला अशा प्रकारे वरच्या बाजूस सेट करून जिथपर्यंत इमेज आहे तिथपर्यंत 2 सेकंदापर्यंत वरचा जो स्पेस आहे तो ॲड करून याची पण लेंथ तुम्हाला सेम पद्धतीने इथून अशा प्रकारे टाईम ड्युरेशनवर टच करून ॲड करून घ्यायचे आहे. आता शेवटच्या ग्रुपवर जायचे, एडिट ग्रुपवर जायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचे आणि मीडियामधून दुसरा एक इमेज ॲड करायचा आहे. इमेजला खालच्या बाजूस सेट करून अशा प्रकारे मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जायचं आहे आणि पहिल्या आयकॉनवर टच करून तुम्हाला अशा प्रकारे ॲड करून जिथपर्यंत इमेज आहे तिथपर्यंत ऑलरेडी स्पेस ॲड आहे, जर नसेल तर तुम्हाला ॲड करून घ्यायचं आणि बॅक यायचे. आता हा झाली पहिले आपले 4 ग्रुप अशा प्रकारे एडिट. तर सर्वात प्रथम हे ग्रुप एडिट झाल्यानंतर सर्वात प्रथम 3.16 सेकंदापाशी यायचे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे, एक इमेज ॲड करून समोरच्या बाजूस एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचा आहे आणि 3 डॉट टच करून फिल कॉम्बिनेशन एरिया करायचं आहे. पुन्हा प्लस आयकॉनवर टच करून मीडियामध्ये जायचं आहे, एक इमेज ॲड करून याची फुल स्क्रीनवर याला इमेजला ॲड करून एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचे आहे. आता मित्रांनो जे काही पिंक लेअर आहे तो हाईड आहे, सर्वात प्रथम अनहाईड करून यामध्ये तुम्हाला कलर अँड फिलचा यूज करून इथे तुम्हाला एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण अशा प्रकारे हा इमेज इथे ॲड करून घेऊ. त्यानंतर समोरच्या बाजूस 5.16 सेकंद म्हणजे 5.06 सेकंदापाशी यायचे, इमेज ॲड करून समोरच्या बाजूस एक्स्ट्रा पार्ट डिलीट करून 3 डॉट टच करून फिल कॉम्बिनेशन एरिया करायचे. त्यानंतर पुन्हा त्याच्या समोरच्या बाजूस पण तुम्हाला एक इमेज ॲड करायचं आहे, याची लेंथ तुम्हाला म्हणजे समोरच्या बीट मार्कपर्यंत ठेवायची आहे आणि याला फिल कॉम्बिनेशन एरिया करून फुल स्क्रीनवर ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरा एक इमेज ॲड करून याला पण तुम्हाला सेम पद्धतीने अशा प्रकारे फुल स्क्रीनवर ॲड करायचं आहे. त्यानंतर पुन्हा शेवटचा जो काही एक इमेज ॲड करायचा आहे शेवटला, तर अशा प्रकारे शेवटला हा इमेज ॲड करून फिल कॉम्बिनेशन एरिया करायचे आणि त्यानंतर जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे तो डिलीट करायचा आहे. तर या पद्धतीने आपण ही इमेज अशा प्रकारे ॲड केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ही इमेज ॲड केल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला येऊन प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे आहे. आता मीडियामधून एक बॉर्डर PNG तुम्हाला ॲड करायची आहे आणि याची लेंथ शेवटपर्यंत तुम्हाला ठेवायची आहे. पुन्हा तुम्हाला स्टार्टिंग पॉईंटला यायचे आहे, प्लस आयकॉनवर टच करून मीडियावर जायचे, एक लोगो PNG तुमचा ॲड करायचा आहे, त्याची साईज तुम्हाला अशा प्रकारे काहीशी कमी करायची आहे आणि कमी करून याला व्हिडिओवरती वरच्या बॉक्स परफेक्टली सेट करून घ्यायचे आणि परफेक्टली सेट केल्यानंतर याची पण लेंथ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत ॲड करून घ्यायचे आणि या प्रोजेक्टमधून बॅक यायचे.
आता बॅक आल्यानंतर आपला सेक प्रीसेट ओपन करायचा आहे. त्यामधून तुम्हाला फर्स्ट इमेजवरचा जो काही इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे आणि इफेक्ट कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन सर्वात प्रथम जे काही आपले ग्रुप आहे त्या ग्रुपच्या खालच्या बाजूस जे काही एक लेअर आहे त्या लेअरला तुम्हाला हा जो इफेक्ट आहे तो अप्लाय करायचा आहे, म्हणजे इमेजला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर पुन्हा सेक प्रीसेटमध्ये यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 2 नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि चालू प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला सर्वात प्रथम म्हणजे कायचं 3.16 सेकंदापासून येऊन फर्स्ट एका इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. आता त्यानंतर बॅक यायचे. बॅक आल्यानंतर पुन्हा आपल्या सेक प्रीसेटमध्ये यायचं आहे. यामधून तुम्हाला 3 नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट कॉपी करायचा आहे. आता हा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर बॅक यायचे. बॅक आल्यानंतर आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला समोरच्या बाजूस यायचे आणि समोरच्या बाजूस तुम्हाला 4 सेकंदापाशी यायचे आणि 4 सेकंदाच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा इफेक्ट अप्लाय केल्यानंतर तुम्हाला पुन्हा बॅक यायचे आणि बॅक आल्यानंतर आपल्या सेक प्रीसेटमध्ये पुन्हा यायचे. फर्स्ट 3 इमेजचे इफेक्ट सोडून द्यायचे. 4 नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे. इफेक्ट कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन सर्वात प्रथम तुम्हाला समोरच्या बाजूस म्हणजे काहीसं अशा प्रकारे 4.12 सेकंदापाशी यायचे आणि 4.12 सेकंदाच्या इमेजला तुम्हाला हा जो 4 नंबरचा इफेक्ट आहे तो तुम्हाला अप्लाय करायचा आहे आणि बॅक यायचे. बॅक आल्यानंतर पुन्हा सेक प्रीसेटमध्ये यायचं आहे आणि फर्स्ट 4 इमेज सोडून द्यायचे आहेत आणि 5 नंबरच्या इमेजवरचा तुम्हाला इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे आणि कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचे आणि चालू प्रोजेक्टमध्ये येऊन तुम्हाला समोरच्या बाजूस म्हणजे काहीसं अशा प्रकारे 5.06 सेकंदापाशी यायचं आहे आणि फर्स्ट एकाच इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. त्यानंतर पुन्हा बॅक येऊन पुन्हा आपल्या सेगी प्रीसेटमध्ये यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला 6 नंबरच्या इमेजवरचा इफेक्ट अप्लाय म्हणजे कॉपी करायचा. ही 3 सोडायचे, त्यानंतर 2 आणि हा 6 नंबरच्या इमेजवरचा तुम्हाला इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे आणि इफेक्ट कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला 6.26 सेकंदापाशी येऊन फर्स्ट या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि बॅक यायचे. बॅक आल्यानंतर पुन्हा सेकी प्रीसेटमध्ये यायचे आणि 7 नंबरच्या इमेजवरचा तुम्हाला इफेक्ट इथून कॉपी करायचा आहे आणि आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि चालू प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला काहीसं म्हणजे अशा प्रकारे 8.04 सेकंदापासून येऊन ह्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि त्यानंतर बॅक येऊन आपल्या सेगी प्रीसेटमधला शेवटचा इफेक्ट तुम्हाला इथून कॉपी करायचा आहे 8 नंबरचा आणि हा इफेक्ट कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये यायचं आहे आणि चालू प्रोजेक्टमध्ये येऊन शेवटच्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आहे आणि त्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर जे काही आपला HDR preset आहे तो ओपन करायचा आहे. त्यामधून एक लेअर तुम्हाला इथून कॉपी करायची आहे आणि लेअर कॉपी करून आपल्या चालू प्रोजेक्टमध्ये येऊन ती लेअर तुम्हाला इथे पेस्ट करायची आहे, जेणेकरून आपला व्हिडिओ जो होतो HDमध्ये दिसून जाईल. त्यानंतर याची लेन्थ शेवटपर्यंत तुम्हाला सेट करायची आहे आणि जे काय आपला बॉर्डर PNG आहे, बॉर्डर PNGच्या खालच्या बॉक्स त्याला सेट करायचे. खालच्या बॉक्स सेट केल्यानंतर HDR preset आपण अशा प्रकारे ॲड केल्यानंतर ती तुम्हाला अशा प्रकारे काहीसा हा व्हिडिओ दिसून जाईल. आणि HDR जर हाईड केली तर तो व्हिडिओ तुम्हाला अशा प्रकारे काहीसा दिसेल. HDR preset तुम्हाला अनहाईड करून घ्यायचे. त्यानंतर ग्रुप 1 नावाचा ग्रुपवर जायचे, एडिट ग्रुप करायचे. यामध्ये तुम्हाला जे काही 4 लिरिक्स लेअर दिल्यात त्या लेअर हाईड करून दिल्यात, त्या सर्वात प्रथम तुम्हाला अनहाईड करायचे आणि बॅक यायचे. बॅक आल्यानंतर जे काही लिरिक्स आहे ते तुम्हाला अशा प्रकारे काहीसे प्रत्येक इमेजनुसार आलेले दिसून जातील. अशा प्रकारे तुम्ही हे सर्व केल्यानंतर आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो परफेक्टली तयार होऊन जाईल. तर मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला यामधून थोडंसं बॅक यायचं आहे आणि यावरच्या बस शेअरचं ऑप्शन मिळेल, त्यावर टच करून खाली मोठ्या अक्षरामध्ये एक्सपोर्ट नाव मिळेल, त्यावर टच करून तुम्हाला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा तुमच्या गॅलरीमध्ये. तर मग मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करून घ्या. तर मित्रांनो, भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.